कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीला पंधरा जानेवारीपर्यंत स्थगिती, राष्ट्रीय हरित लवादाचा अंतरिम आदेश. नाशिकमधील तपोवन परिसरातील वृक्षतोडीला राष्ट्रीय हरित लवादाकडून पंधरा जानेवारीपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे आणि ही स्थगिती अंतरिम आहे आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वृक्षतोडी थांबवण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. वकील श्रीराम पिंगळे यांनी सांगितलं आहे की हरित लवादामध्ये नाशिकमधील तपोवनातील वृक्षतोडीच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आलेली होती. हरित लवादाने तपोवनातील वृक्षतोडीला पंधरा जानेवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. हा अंतिम आदेश नाही तर अंतरिम आदेश आहे. तपोवनातील झाडे तोडण्याआधी न्यायिक प्रक्रिया ला राबवायला हवी असं आमचं मत आहे. ती न राबवताच वृक्षतोड केली जाते आहे. एकदा तोडलेल्या वृक्षांचं पुनर्रोपण नीट केलं जात नाही, हा अनुभव आहे. यावर्षी झालेल्या कुंभमेळ्यात उभारण्यात आलेल्या एक्झिबिशन सेंटरचा काहीही उपयोग झालेला नाही. वृक्षतोडीला आमचा विरोध आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तपोवन परिसरात साधू महंतांच्या निवासासाठी एक हजार एकशे पन्नास एकरांवर साधुग्राम उभारण्याची योजना आहे. या कामासाठी सुमारे अठराशे झाडांची तोड प्रस्तावित होती, ज्यामुळे स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि अनेक सेलिब्रिटींनी तीव्र विरोध दर्शवला आहे. अभिनेते सयाजी शिंदे, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष rajthackeray यांनाही वृक्षतोडी विरोधात आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. मनसे आणि ठाकरे गटाकडून तपोवन वृक्षतोडी विरोधात स्थानिक आंदोलन छेडण्यात आलं होतं. तपोवनातील एकही झाड तोडू देणार नाही असा कडक इशारा या आंदोलनातून देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.